विजयनगर (म्हैसाळ) येथे अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम संपन्न झाला. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला, त्याच बाबासाहेबांच्या जयंतीला आपल्या बहुजन समाजातील मुले डॉल्बी लावून बेधुंद होऊन नाचतायत. हा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा अपमान आहे. बाबासाहेब हे मिरवणुकीत नाचण्याचा विषय नाही, तर तो डोक्यात घेण्याचा विषय, असं मत अंनिसच्या जिल्हा अध्यक्षा ज्योती आदाटे यांनी व्यक्त केलं आहे. म्हैसाळ येथील विजयनगर ग्रामस्थांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन आणि प्रयोग प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम झाला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, बहुजन समाजातील मुले अज्ञानी आणि अंधश्रद्धा राहिली पाहिजे यासाठी काही जण जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत. समाजामध्ये देवाच्या धर्माच्या नावावर लोकांचं शोषण सुरू आहे. बुवा बाबांच्या माध्यमातून लोकांना फसवलं जातंय आणि अशा बुवांचे कार्यक्रमाला शासनच पाठीशी घालून त्यांना संरक्षण देत आहे. अशा घटनांना लोकांनी बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी ज्योती आदाटे यांनी मंत्र शक्तीनं नारळातून अग्नी निर्माण करणं, नारळातून करणी काढणं असे चमत्काराचे प्रयोग सादर केले. यावेळी अंनिसच्या संघटक प्रियंका तुपलोंडे यांनी कोंबडी संमोहित करणं, पेट्टा कापूर खाणं, टोकदार खिळ्यांच्या पाट्यावर झोपणं, तर सचिव गणेश कांबळे यांनी जिभेतून तार आरपार करणं, मंत्रशक्तीनं वस्तू गोड करणं असे चमत्कारीचे प्रयोग सादर करून दाखवले. समता सैनिक दलाचे अध्यक्ष अनिल कांबळे यांनी प्रास्ताविक केलं. उपाध्यक्ष बसवेश्वर कांबळे यांनी स्वागत केलं. प्रदीप बसरगी आणि रेश्मा हिम्मत कांबळे यांनी सहकार्य केलं. तसेच खजिनदार अभिजित कांबळे यांनी यावेळी आभार मानले.
त्या दुधाचा महिमा असणार. आणि बुक्का कशाचा असतोय? काळा काळा बुक्का कशाचा असतोय? विठ्ठलाचा, बरोबर. आता हे तूप आणलंय मी, हे बघा. हा हा, गाईचं तूप लय भारी. कोण बघणार आहे का टेस्ट करून? कोणतरी एक जण या.
ए निघा हो होला.
खात्री करायची, मी खरं सांगते का नाही?
ए निघा होला. ए होला.
तूप आहे गाईचं, टेस्ट करून बघा.
ए ए तम्या ए होला.
ठीक आहे. मग म्हणणार हा शूर शिपाई आहे इथं.
वाघ उठला आता. <laughs>
टाळ्या वाजवा. हा, तुपाची टेस्ट कर बाय. हा, इकडे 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 बघ.
तुपाची टेस्ट कशी आहे बाळा?
चांगला आहे.
झाक आहे ना? करून दाखव की. झाक झकास.
जगास.
शाबास. अनिल कपूर आला बघा.
तुझं पॅन्ट फिकास.
हे बघा, तुमच्या साथीनं तुपाची टेस्ट करून बघितलेली आहे. आता हा बुक्का मी टाकणार आहे.
काळा बुक.
हा मंतरलेला बुक्का.